इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे आश्रमशाळा व्यवस्थापन प्रणाली विकसित करण्यात येत आहे. त्यासाठी शाळेची माहिती, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती, शिक्षकांची माहिती तसेच विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला या संगणक प्रणालीमध्ये भरावायची आहे. त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम या जी आश्रमशाळा माहिती प्रणाली आहे त्याच्यासाठी एक पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. ते पोर्टलचं डिटेल्स इथे अवेलेबल आहे. H T T P S M I S dot O B B W teachers dot com public slash home या पोर्टलवर माहिती भरायची आहे. यामध्ये जसं मी सांगितलं तसं शाळेची माहिती, शाळेच्या शिक्षकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तसेच विद्यार्थ्यांची माहिती आहे आपल्याला भरायची आहे. शाळेचे व शिक्षकांचे जे लॉगिन्स आहेत, जे टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण यूज केलेले आहेत तेच लॉग इन यूज करायचे आहेत. जर आपल्याला तुम्ही विसरला असाल तर तुम्हाला एस एम एस आम्ही करणार आहोत, सगळ्यांनाच एस एम एस करणार आहोत. तसेच शाळेच्या लॉग इनमध्ये टीचर्सची माहिती पण, टीचरचे लॉग इन डिटेल्स पण अवेलेबल असणार आहेत. जसं मी सांगितलं तसं M I S dot O B B W teachers dot com slash public slash home हे आपलं पोर्टल असणार आहे. लॉग इन सेक्शनला आपल्याला लॉग इन करायचं आहे. इथे काही बातम्या, सूचना, डाउनलोड हे सेक्शन्स अवेलेबल आहेत. इथे जसं जसं डिपार्टमेंटकडनं माहिती येईल तसं तसं आपण इथे अपडेट करणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला जो log in I D password तुमच्याकडे आहे स्कूलचा, तो तुम्हाला आपल्याला भरायचा आहे, कारण आपण आज स्कूलची माहिती भरतोय. स्कूलचं लॉग इन, स्कूलचा पासवर्ड आणि कॅप्चा इथे जो खाली दिलेला आहे. साइन इन करा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल, त्यामध्ये तुम्ही कधी लॉग इन केलं होतं याच्या अगोदर त्याचे डिटेल्स व तसेच तुमच्या लॉग इनमध्ये manage school profile, manage staff profile, manage student profile आणि मिसलिनियस असे सेक्शन्स असणार आहेत. तर एक एक सेक्शन्सची माहिती मी सांगणार आहे आता. मॅनेज स्कूल प्रोफाईलमध्ये प्रोफाईल डिटेल्स हे सेक्शन आहे. त्यानंतर infrastructure, hostel, associate N G O, upload document, assign class teacher, profile summary असे सब सेक्शन्स आहेत. तर एकानंतर एक आपण हे बघूया. तर स्कूल प्रोफाईल्समध्ये, स्कूल डिटेल्समध्ये जे काही तुम्ही टीचर्स ट्रेनिंगच्या वेळेस भरलेलं आहे ते डिटेल्स इथे येणार आहे. जसे शाळेचा युडायस क्रमांक, शाळेचे नाव, संस्थेचे नाव, शाळेचे डी डी ओ क्रमांक, शाळेचा प्रकार सेकंडरी, प्रायमरी, संलग्न बोर्ड म्हणजे एच एस सी बोर्ड आहे का C B S E board आहे आणि स्थापनेचं वर्ष. तसेच शाळेमध्ये किती इयत्तेपर्यंत आपल्याला शाळा असते त्याची डिटेल्स इथे द्यायची आहे. फर्स्ट, सेकंड, तुमच्याकडे पाचवीपर्यंत असेल तर पाचवीपर्यंत, दहावीपर्यंत असेल तर दहावीपर्यंत तुम्हाला माहिती अशा पद्धतीने स्कूल डिटेल्समध्ये भरायची आहे.
त्यानंतर शाळेमध्ये क्रीडा शिक्षक आहे का, संगीत शिक्षक आहे का, कला शिक्षक आहे का, शाळेमध्ये मध्यान्ह भोजन देण्यात येते का, शाळेमध्ये स्टेशनरी पुरवण्यात येते का, हे काही प्रश्न आहेत, याचे येस नो मध्ये तुम्हाला आन्सर द्यायचे आहेत. तसेच कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये पत्ता, राज्य, क्षेत्र, जिल्हा, तालुका, शहर, pin code, phone number, email I D, शाळेची वेबसाईट आणि गुगलचं तुमचं जे लॅटिट्यूड लँजिट्यूड आहे ते पण तुम्हाला इथे द्यायचं आहे. नेक्स्ट जे सेक्शन आहे त्यामध्ये संस्थेची डिटेल, संस्थेचं पूर्ण नाम, पदनाम, नंतर gender, mobile number, email I D, secondary principal जो जर तुमचे प्रिन्सिपलचे डिटेल्स असतील तर पूर्ण नाव, gender, mobile number, email I D हे सर्व माहिती भरून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतरचं नेक्स्ट सेक्शन जे आहे infrastructure, hostel, associate, N G O असे हे सेक्शन्स असणार आहेत. ज्या सेक्शनवर तुम्ही आहात तिथे तुम्हाला डार्क कलर दिसेल. तर स्कूल इन्फ्रास्ट्रक्चर डिटेलमध्ये इमारतीचा प्रकार, सेमी पक्का, पाणी कनेक्शन कोणतं आहे, खेळाचे मैदान आहे का, खेळाच्या मैदानाचे प्रकार, खेळाच्या मैदानाला सुरक्षा भिंत आहे का, अग्निसुरक्षा उपकरणे आहेत का, विज्ञान प्रयोगशाळा आहे का, संगणक प्रयोगशाळा आहे का, संगणकाची संख्या, एकूण वर्गखोल्या किती आहेत, ग्रंथालय आहे का, स्टाफ रूम आहे का, अशी जे शाळेमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर डिटेल आहे त्याची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. त्यानंतर क्रीडा शिक्षक आहेत का, क्रीडा साहित्य आहे का, अन्न साठवणूक कक्ष आहे का, मुले आणि मुलींसाठी स्वतंत्र शौचालय आहे का, पाणी शुद्धीकरण आहे का, सोलार आहे का, पॉवर बॅकअप आहे का, सी सी टी व्ही आहे का, इंटरनेट आहे का, बायोमेट्रिक अटेंडन्स मशीन आहे का, सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन आहे का, सॅनिटरी नॅपकिन डिस्पोजेबल मशीन आहे का, वॉशरूम मुलींसाठी मुलांसाठी किती आहेत, मुलींसाठी किती आहेत, शौचालय मुलांसाठी किती आहेत, मुलींसाठी किती आहेत, प्रथमोपचार किट आहे का, कॅन्टीन आहे का, कॅन्टीनसाठी एफ डी एची परवानगी आहे का, असे थोडे डिटेल्स तुम्हाला इथे या प्रणालीमध्ये भरायचे आहेत आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनला क्लिक.